तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर शहरातील प्राचीन शिवमंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीनं आठवडी बाजाराच्या मैदानावर गेल्या अकरा फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या शिवपुराण कथा सोहळ्यामध्ये पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सभा मंडपामध्ये भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. सुश्री स्नेहगंगा श्रीजी यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा श्रवण करण्यात येत आहे. कथेसाठी गावातील तसेच परिसरातील भाविकांची अलोट गर्दी होत आहे. कथा श्रवणाकरिता वाढती गर्दी लक्षात घेता मंडपात मोठ्या स्क्रीनवर प्रक्षेपण करण्यात येत आहे. शिवपार्वती विवाह सोहळ्यासाठी मोठी जय्यत तयारी करण्यात आली होती. भगवान महादेवाला आपले वाहन नंदीवर बँड बाजा पथकासह मोठ्या दिमाखात वाजत गाजत लग्न मंडपात आणण्यात आले. सोबत भूत पिशाच राक्षसगण वर्हाडी म्हणून नाचत बागळत आले. मंडपात वर्हाडी मंडळींना अक्षदा वाटण्यात आल्या. अंतरपाट धरण्यात येऊन तालस्वरात मंगलाष्टके गायनात लग्न सोहळा थाटात संपन्न झाला. विवाहाची पंगत म्हणून शिवरात्रीच्या मिष्ठान्नाने मिष्टान्नाचे फराळ सर्वांना वाटप करण्यात आलं. वधूवरांच्या पित्यांनी आणि वऱ्हाडी मंडळींनी मग नृत्याचे जोरदार ठेका धरला. पार्वतीचा विदाई सोहळा पण साश्रू नयनांनी वधू पित्याने पार पाडला. तर हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी आयोजन समितीचे अध्यक्ष गिरीश राठी, सतीश वानखडे, अभिजित शिरसोले, भारत बावस्कर, सुधीर मानकर सर, हरिभक्त परायण प्रशांत महाराज तायडे, दिलीप शेठ राठी, वैभव गायकी आदींसह बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
चुकून जरी महादेवाची भक्ती केली तरी भगवान शिव प्रसन्न होण्यासाठी कुठलीच कुणाची वाट बघत नाही. एक एवढे होडे आहेत. एक सुंदर तुकोबारायांनी दृष्टांत दिलेला आहे, ती महाशिवरात्रीची कथा आहे. या महाशिवरात्रीचा महिमा किती अनुपम्य आहे हे या कथेतून आपल्याला बघायचं आहे. कैलासासी नेला भिल्ल पाणी बैसला, देवी कैसे कैसे उद्धरले अनायासे, ऐका नवलयाची ठेव नेणताही भक्ती भाव. कैलासासी नेला भिल्ल पानेडी बैसला. एक सुंदर कथा आहे, ती महाशिवरात्रीची कथा आहे. शिवपुराणमध्ये शेवटच्या दिवशी ती कथा आलेली आहे, पण ती कथा आजच आपल्याला बघायची आहे, कारण महाशिवरात्रीचं पर्व आहे आज.